आपल्यासमोर सचिनजी नाईक, ॲडव्होकेट सचिन नाईक यांना आपल्यासमोर संबोधित करण्यासाठी पाचारण करतोय. सचिन नाईक, अवघ्या 3 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या राज्यातील उपेक्षितांचे कैवारी माजी खासदार आदरणीय प्रकाश आंबेडकरजी, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या राज्यातील ओबीसीचे आधारस्तंभ आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे, या मंचावर उपस्थित असलेले सर्व या राज्यातील ओबीसीचे नेते मंडळी, ज्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय असे आमचे मित्र अविनाश भोसीकरजी, महेंद्र देमगुंडेजी आणि या नांदेड आणि या आसपासच्या जिल्ह्यातून आलेले सर्व ओबीसीचे बांधव आणि मित्रांनो, आमच्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याच्या माध्यमातून जेव्हा हा लढा सुरू होता, या लढ्यामध्ये या देशाच्या घटनेची पायाभरणी करण्यात आली. आदरणीय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये घटनेची निर्मिती करण्यात आली. आणि मित्रांनो, ही घटना जेव्हा निर्माण होत होती तेव्हा केवळ काही मनुष्याबद्दल नव्हे तर पशु, पक्षी, नाले, प्रांत, भाषा अशा अनेक गोष्टींवरती आपल्या महान पूर्वजांनी या देशाच्या घटनेची निर्मिती केली आहे. आणि आज आपण पाहतो की ज्या घटनेमध्ये या देशामध्ये कोणाला मागास म्हटलं आहे, ते सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं असेल तर या देशामध्ये ज्यांनी जातीच्या नावावरती उपेक्षा भोगली आहे, ज्यांना जातीच्या नावावरती रोज हिनवलं आहे, ज्यांना आपलं जीवन जगताना रोज सन्मानाशी तडजोड करावी लागली आहे, अशा लोकांना घटनेने आरक्षण दिलं आहे. परंतु आज हे राज्यातलं सरकार या घटनेला पायधुळी तुडवून या देशाच्या घटनेचा रोज अवमान करते आहे. यांना येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना धडा शिकवला पाहिजे. मी मागच्या 30 वर्षापासून पाहतो आहे की या राज्यामध्ये या उपेक्षितांना राजकीय न्याय देण्याचं काम या राज्यामध्ये जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलं आहे. त्यांनी या राज्यातल्या मग धनगर असेल, तेली असेल, माळी असेल, कुंभी असेल, बंजारा असेल, अशा सगळ्यांना राजकीय ओळख देण्याचं काम केलं. त्यांनी परिणामाची, त्यांच्यावर होणाऱ्या टीकेची कधी पर्वा न करता या राज्यामध्ये या उपेक्षितांच्या सोबत न्याय करण्याची त्यांनी या राज्यामध्ये भूमिका घेतली आहे. म्हणून बाळासाहेब, आज आपण आलात, मी तमाम या राज्याच्या ओबीसीच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद आणि प्रेम हे या पद्धतीने या ओबीसीच्या मागे राहावं. आज या ठिकाणी येता आलं, विचार व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानून माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी, जय संविधान.